Hello guys, welcome back to my channel. आता सध्या असं झालं आहे ना की आवर्जून नातेवाईकांना भेटायला जाण्याची गरजच पडत नाही, कारण की काही ना काही छोटा मोठा कार्यक्रम निघतो, निमित्त निघतं आणि त्या निमित्ताने जावंच लागतं. आणि ठीक आहे, म्हणजे त्या निमित्ताने भेटीगाठीसुद्धा पडतात. आणि आता असं झालं की दिदींचे आणि माझे नातेवाईक एकच आले, त्यामुळे तर जावंच लागतं बघा दोन्हीकडून, म्हणजे थोडक्यात गेल्यागत आहे. आणि मग आम्ही असंच निघालो होतो, सकाळी नाश्ता वगैरे केला होता आणि 11 ते 12च्या दरम्यान निघालो होतो. आणि ऊन तर प्रचंड होतं, कारण की सध्या खूपच ऊन आहे बघा. आत्ताशी उन्हाळा म्हणजे उन्हाळा चालू झाला आहे, सुरुवात झाली उन्हाळ्याला. आणि मग आम्ही वीरमध्ये गेलो आणि मामाची गावची जत्रा होती वीरचं. हे मंदिर आहे बघा, वीर म्हस्कोबा सवाई सर्जाचं हे म्हस्कोबाचं मंदिर आहे. तिथे आम्ही पहिल्यांदा गेलो आणि जत्रा म्हणजे तिथे झाडं भरपूर आहे, झाडाखाली जत्रा वगैरे भरते. आणि मामाचं इन्व्हिटेशन होतं म्हणून आम्ही गेलो होतो. तर पहिल्यांदा म्हटलं मंदिरामध्ये जावं आणि मग सगळी ऑल फॅमिली आम्ही गेलोच होतो दर्शनासाठी. पहिल्यांदा मंदिरामध्ये गेलो. संडे असून सुद्धा खूप गर्दी होती बघा तिथं आणि खूप जागृत देवस्थान आहे तिथलं. दर्शन वगैरे घेतलं रांगेत उभा राहून आणि मग प्रसाद घेऊन आम्ही जत्रेच्या ठिकाणी निघालो होतो. आणि ऊन तर भयंकर आहे बघा ऊन, पण गर्दी काही कमी नाही आहे. आणि आता सध्या काय झाले की आपल्या मराठी चॅनलवरती सिरियल असो किंवा काही म्हणजे सोशल मीडिया असो, त्या माध्यमातून आहे ना देवाच्या ठिकाणांना सुद्धा खूप महत्त्व आलं आहे आणि खूप लोक देवाच्या दर्शनासाठी सुद्धा येतात बघा. आणि मंदिरामध्ये हा जो घोडा आहे ना, म्हणजे तो देवाचा आहे म्हणतात, म्हस्कोबाचा. आणि आई मला सांगत होत्या की म्हणजे आम्ही लहान असताना आईंच्या मामाचं गाव पण आहे हे आणि मावशीचं गाव पण आहे, तर आम्ही तिकडे सुद्धा जाणार आहोत त्या रिलेटिव्हकडे सुद्धा. आणि त्या आई सांगत होत्या की म्हणजे त्या घोड्याच्या गळ्यात पडून दोन्हीकडे आम्ही त्याला भेटायचो, चांगलं असतं, म्हणजे थोडक्यात देवाला भेटल्यागत असतं असं आई आम्हाला सांगत होत्या. आणि त्यांच्या लहानपणीच्या आठवणीसुद्धा खूप म्हणजे त्यांना आठवत होत्या, कारण की त्यासुद्धा म्हणजे इकडे मंदिरात त्याच्या आणि मंदिरापासून काही अंतरावरतीच त्यांच्या मामाचं आणि मावशीचं घर आहे. आणि मग कार्यक्रम झाल्यानंतर आम्ही तिकडे जाणारच होतो. आणि लग्नाच्या अगोदर ना देवदर्शनासाठी मी वीरला आले होते, म्हणजे असंच 1-2 वर्षापूर्वी मामाच्या गावची जत्रा होती, त्या निमित्ताने आले होते. आणि प्रिवेडिंगच्या वेळेस म्हणजे आमचं प्रिवेडिंग ह्या एरियामध्येच होतं, वीरला आणि सासवडला झालं होतं. तर तिकडे सुद्धा जाता जाता आम्ही देवदर्शनासाठी म्हणजे इथे आलो होतो सगळेजण. आणि आईंच्या मामाचं गाव आणि मावशीचं गाव पण हेच आहे. तर आईंनी बऱ्याच सुट्टीला आई वगैरे आल्या होत्या इकडं आणि त्या भरपूर काही सांगत होत्या त्यांच्या आठवणी की आम्ही मंदिरामध्ये वगैरे यायचो किंवा सुट्टीला वगैरे यायचो. आणि छान वाटतं, कारण की लहानपणीची आठवण वेगळीच काही असते बघा. म्हणजे आपण लहानपणीची जो एन्जॉय वगैरे करतो, मामाच्या गावाला जाणं आणि ती सुट्ट्यांची मजा, भाऊ वगैरे सगळेजण येणं, ती म्हणजे तो एन्जॉय आणि त्या आठवणी खूपच वेगळ्या असतात बघा. म्हणजे आम्ही सुद्धा लहानपणी उन्हाळ्याच्या सुट्टीला सगळे भाऊ बहीण मामाच्या गावाला सुट्टीला जायचो आणि खूप भारी वाटायचं. म्हणजे त्या आठवणीच खूप वेगळ्या असतात आणि ते दिवससुद्धा बघा परत येत नाहीत. आणि तुमच्यापैकी कोण असं मामाच्या गावाला सुट्टीला जाऊन एन्जॉय केला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि दर्शन घेतल्यानंतर मग आम्ही जत्रेच्या ठिकाणी तर गेलोच होतो. आणि खूप मोठी झाडं आहेत बघा मंदिराच्या बाहेर, खूप मोठी मोठी, आणि तिथं जत्रा वगैरे म्हणजे लोक येऊन करतात. नॉनव्हेजचं जेवण केलं होतं. आणि आम्ही जाईपर्यंत म्हणजे जेवण चालू झालं होतं तोपर्यंत. मग आम्ही जरा वेळ थोड्याफार गप्पा मारल्या आणि मग जेवायला बसलो होतो. आम्ही सगळेजणच आलो होतो आणि मावस बहीण वगैरे, म्हणजे भाऊ वगैरे सगळेजण आलेच होते. आणि म्हणजे छान वाटतं की अशा कार्यक्रमाच्या निमित्ताने एकत्र येतात आणि भेटीगाठी पडतात. आणि अलीकडे काय झालंय की म्हणजे दिदींचं लग्न ठरलं आहेच, पण माझं लग्न झाल्यानंतर सुद्धा ना आईंचे रिलेटिव्ह, माझे रिलेटिव्ह, त्यामुळे सारखे काही ना काही कार्यक्रम निघतात आणि त्या निमित्ताने म्हणजे जावं लागतं आणि भेटीगाठीसुद्धा म्हणजे होतातच. स्पेशली असं काही भेटायला जाण्याची गरज पडतच नाही, एवढे सारखे काही ना काही कार्यक्रम निघतातच. आणि मग छान नॉनव्हेजचं जेवण केलं होतं, गरम गरम चुलीवरच्या भाकरी. मग आम्ही सगळ्यांनी मिळून जेवण केलं आणि मम्मी थांबली होती जेवणासाठी. तर मग जरा वेळ आम्ही तिथे गप्पा वगैरे मारल्या आणि मग तिथून निघालो होतो, कारण की आईंच्या मामाचं आणि मावशीचं घर तिथून काही अंतरावरतीच होतं आणि मग त्यांना सुद्धा भेटायचं होतं. जाताना खाऊ नेला आणि मग पहिल्यांदा मावशीच्या घरी गेलो होतो. तर तिथे घरासमोरच लाजाळूचं झाड आहे आणि म्हणजे लाजाळूचं झाड ना बघून ना लहानपणीची आठवण आली, कारण की लहानपणी काय करायचं आम्ही, असं लाजाळूचं झाड वगैरे दिसलं ना कुठे की त्याच्यावरनं हात फिरवायचं, कारण की ते लगेच बघा म्हणजे लाजाळूचं झाड म्हणजे ते लाजून बसतं किंवा म्हणतात की क्लोज होतं अशा पद्धतीने. आणि मग त्याच्यानंतर तिथे चहा पाणी वगैरे झालं आणि तिथून जवळच म्हणजे एकाच गावामध्ये आणि जवळच एक दोन घरं सोडली की मामाचं घरसुद्धा आहे. तर त्यांनी नवीन घर बांधलंय बघा. आणि इव्हिनिंगला खूप छान असा इव्हिनिंगचा व्ह्यू दिसत होता वरून. शेतातच घर असल्यामुळे ना खूप फ्रेश वाटत होतं आणि खूप भारी वाटत होतं टेरेसवरती गेल्यानंतर तर. आणि आम्ही बराच वेळ तिथे होतो म्हणजे नवीन घरी. आणि म्हणजे एवढ्या 7-8 दिवसामध्ये वास्तुशांतीसुद्धा होते घराची. आणि मग तिथे जरा वेळ थांबलो, चहा पाणी वगैरे झाल्यानंतर मग आम्ही तिथून निघालो होतो. आणि जाणाऱ्या रूटला सुद्धा म्हणजे आम्ही जाणार होतो त्या रूटलाच बहिणीचं घर आहे, तर तिथे तर जावंच लागणार, कारण की त्यांना माहीतच होतं आम्ही जत्रेला वगैरे आलोय. आणि आमचं काय होतं की म्हणजे आम्ही बाहेर गेलो की त्या निमित्ताने ना त्या म्हणजे जाणाऱ्या रूटला जे नातेवाईक आहे त्यांना भेटून जातो, कारण की त्या निमित्ताने भेटीगाठी होतात. आणि मग बहिणीच्या घरी गेलो होतो संध्याकाळी 7-7:30 वाजले असतील बघा. आणि खाऊ नेला होता तर तिला खूप भारी वाटत होतं कृष्णाला ना म्हणजे पाहुणे वगैरे आल्यानंतर. आणि खूप मस्ती चालू होती बघा तिची. आणि प्रवासाने काय होतं की कंटाळा भरपूर येतो. आणि आता सध्या तर ऊन तर भरपूरच आहे, पण दिवसभर आम्ही फिरलो इकडे तिकडे, नातेवाईकांकडे गेलो, खूप म्हणजे कंटाळा आला होता. पण असं लहान मुलांना वगैरे बघितलं ना दंगामस्ती की खूप फ्रेश होतं आणि मूडसुद्धा फ्रेश होऊन जातं. आणि नंतर काही वेळा सगळेजण मग आम्ही सोबतच सगळे जेवायला बसलो आणि बहिणीने आग्रह केला होता खूप की जेवल्याशिवाय जायचं नाही, म्हणून संध्याकाळच्या जेवणासाठी मग आम्ही तिथेच थांबलो होतो. घरी जायला आम्हाला लेट होणारच होतं, तर म्हटलं चला मग आता जेवण करूनच जावं. आणि मग सगळेजण बघा सगळे सोबत बसलो जेवायला की गप्पा मारत मारत ना छान पोटभर जेवण जातं. आणि एकटे जर आपण असेल समजा आपल्या घरी, तर जेवण बघा जास्त काही पोटभर जात नाही आपल्याला. आणि अशाच पद्धतीने मग सगळ्यांनी आम्ही गप्पा मारत छान असं जेवण केलं. बराच वेळ गप्पा मारत होतो. कृष्णाची धिंगाणा मस्ती तर चालूच होती आणि तिला म्हणजे आम्ही गेलेलो त्यामुळे तिला भारी वाटत होतं. आणि घरामध्ये काही नवीन गोष्टी घेतल्यात. आता नवीन घर बांधले, पण बऱ्याच गोष्टी आपण घर नवीन घेतोच घरामध्ये, तर त्या दाखवत होती ती. आणि घरामध्ये बघा ना, असं लहान मुलं असेल तर छान वाटतं, प्रसन्न वाटतं, कंटाळा निघून जातो बघा प्रवासाचा. आणि तिला भारी वाटत होतं, म्हणजे अनोळखी असो किंवा ओळखीचे असो कोणी, ती आली की त्यांच्यासोबत बोलून बोलून ओळख करूनच घेते. आणि म्हणजे कृष्ण, नाव तिचं कृष्ण आहे, पण नावाप्रमाणे ती सुद्धा खूप नटखट आहे. खूप म्हणजे बहिणीला म्हणजे त्रास तर तिला जास्त देते, पण तिच्याकडे बघून ना फ्रेशसुद्धा वाटतं आणि कंटाळासुद्धा निघून जातो बघा. खूप बोलायला लागतं सोबत, खूप गप्पा मारत होते आमच्यासोबत. आणि आम्ही गॅलरीमध्ये बसलो होतो, म्हणजे रोडच्या कडेलाच घर आहे आणि खूप सुंदर असा गॅलरीतून व्ह्यू दिसतो बघा. इव्हिनिंगला तर खूप फ्रेश वाटतं. आणि मग बराच वेळ आम्ही तिथे बसलो होतो. आणि तिने म्हणजे नवीन गाडी आणली होती तिला, म्हणजे 2-3 महिन्यापूर्वीच आणली होती. बड्डेसाठीच पप्पाने तिला गाडी घेतली होती. ती गाडी ती चालवून दाखवत होती. आणि लहान मुलांना बघा ना किती कुतूहल कुतूहल असतं की म्हणजे काही नवीन गोष्टी घेतल्या की ते दाखवण्याचं. आणि ते प्रत्येक गोष्ट दाखवायचे, मावशी मला हे घेतले, ते घेतले, अशा बऱ्याच गोष्टी तिने म्हणजे दाखवल्या. आणि बाईक घेतली, बाईक चालवून दाखवत होती. आणि ते सुद्धा तिच्यासोबत म्हणजे बऱ्याच वेळ दोघांचं धिंगाणा मस्ती चालूच होती बघा. आणि मग बराच वेळ आम्ही तिथे बसलो आणि मग संध्याकाळची आम्ही निघालो होतो तिथून. आजचा असाच दिवस म्हणजे आमचा प्रवासामध्ये गेला होता बघा. आणि चला, आजचा व्लॉग मी इथेच एंड करते. तुम्हाला कसं वाटला ते मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि भेटूयात अशाच काही नवीन गोष्टी घेऊन पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत नक्कीच आपला चॅनल बघा आणि नवीन कोणी असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.